नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights या माझ्या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत वटपौर्णिमेची पूजा कशी करायची आणि त्याचबरोबर आपण साबुदाण्याची खिचडी कशी तयार करायची ते बघणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घेऊया आणि त्यामध्ये अर्धा चमचा
जिरे टाकूया. जिरे तडतडले की 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकूया आणि परतवून घेऊया. आता यामध्ये बटाट्याचे तुकडे टाकूया आणि चांगले परतवून घेऊया. बटाटे खमंग भाजले की त्यामध्ये 1 छोटा पेला पाणी टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता झाकण लावून बटाटे चांगले शिजवून घेऊया. बटाटे चांगले शिजले आहेत. आता यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालूया. साबुदाणा मी धुवून घेतला होता, त्यानंतर तो 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता हे मिश्रण चांगले मिक्स करूया. आता यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालूया, जेणेकरून साबुदाणा चांगला शिजेल. आता यामध्ये 1 छोटा चमचा साखर टाकूया. साबुदाणा अजूनही शिजला नाहीये, त्यामुळे मी अजून थोडे पाणी घालून शिजवते आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. आता यामध्ये 3 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया.
झालं, आपल्या घरच्या घरी तयार झाली चविष्ट आणि परिपूर्ण साबुदाणा खिचडी. आता झाकण लावून गॅस बंद करूया. आता आपण बघूया वटपौर्णिमेची पूजा कशी करायची. सर्वप्रथम मी वडाची पाने चांगली धुवून घेतली आहेत. ही 5 पाने सुवासिनीला वाण म्हणून द्यायची असतात. आता त्यावर आपण हळदी कुंकू लावूया. मी 5 काळे मणी एका धाग्यामध्ये ओवले आहेत आणि त्याला गाठ मारली आहे. हेच 5 मणी मी आता या पानांवरती ठेवते आहे. आता या पानांवरती 5 फळे ठेवायची आहेत.
वटपौर्णिमा हा सण सतीसावित्री आणि सत्यवान यांच्या पौराणिक कथेशी संबंधित आहे. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचा मृत्यू येणार हे समजल्यावर ती यमराजासमोर दृढ निश्चयाने उभी राहिली आणि आपल्या पतीचे प्राण परत मिळविले. तिची निष्ठा, प्रेम आणि श्रद्धेचे प्रतीक म्हणून वटपौर्णिमा साजरी केली जाते. वडाचं झाड हे अक्षय, दीर्घायुष्य आणि शुभतेचं प्रतीक मानले जातं. वटपौर्णिमेला विवाहित स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून व्रताच्या संकल्पानं दिवसाची सुरुवात केली जाते. या दिवशी स्त्रिया उपवास ठेवतात. नवीन साडी, हिरव्या बांगड्या, कुंकू, फुले यांसह पारंपरिक वेशभूषा केली जाते. वडाच्या झाडाची पूजा केली जाते. फुले, अक्षता, रोळी, हलवा, पुरणाचा नैवेद्य वाहिला जातो. आता हे आपले वाणाचे ताट तयार झाले आहे.
आता ही 3 वाण मी वेगळे बनवले आहे. त्यामध्ये 5 फळं आणि काळे मणी असलेला धागा ठेवला आहे. ह्यातले एक वाण देवाजवळ, एक वाण तुळशीजवळ आणि एक वाण आपल्या नवऱ्याला द्यायचं असते.
देवाला जे वाण देणार आहोत त्यामध्ये काळे मणी वेगळ्या प्रकारचे ओवले आहेत, ते आपण नंतर बघूया.
एक वाण आपण देवासमोर ठेवायचं आहे, त्यासाठी देवाला हळदी कुंकू वाहूया. आता अक्षता वाहूया आणि नमस्कार करून देवाला वाण देऊया. घरात कोण वडीलधारी व्यक्ती असेल तर त्यालाही वाण देऊन आशीर्वाद घ्यायचा.
आता वडाच्या झाडाला
पूजण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले आहे ते बघूया. मी थोडे फुलं घेतली आहेत, हळदी कुंकू, दोरा, अगरबत्ती, माचीस, निरंजन, त्यामध्ये तेल आणि वात आहे, अक्षता, एक सुपारी आणि खायचे पान, कापसाचे वस्त्र बनवले आहेत. त्यानंतर आपलं वाण घ्यायचं आहे आणि एक तांब्या पाणी घ्यायचे आहे.
मला झाडाजवळ व्हिडिओ काढायला मिळणार नाही, त्यामुळे मी इथेच सांगते आहे पूजा कशी करायची.
सर्वप्रथम आपण गणपतीला पूजायचे असते.
गणपतीचे प्रतीक मानून आपण सुपारीला पूजूया.
सर्वप्रथम आपण दिवा लावायचा, त्यानंतर नागवेलीचे पान ठेवून त्यावर सुपारी ठेवायची. सुपारीला अक्षता, हळद, कुंकू लावून निरंजन ओवाळायचं आणि अगरबत्ती लावायची, फुले वाहायची आणि प्रार्थना करायची. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करायची. सर्वप्रथम त्याला पाणी घालायचे, नंतर हळद, कुंकू, अक्षता वाहायचे आणि वाण ठेवायचे.
वडाला आता आपण 7 फेरे मारायचे असतात. त्या धाग्याने वडाच्या झाडाला गाठ मारायची आणि 7 फेरे घ्यायचे.
7 फेरे घेत असतानाच प्रार्थना करायची की माझ्या पतीला चांगले आयुष्य लाभो.
7 फेरे पूर्ण झाले की तो धागा तसाच वडाला गुंडाळून ठेवून द्यायचा. तो धागा तोडू नये, तो तसाच गुंडाळून ठेवून द्यायचा. आता आजूबाजूला जेवढ्या बायका असतील त्यांना हळदी कुंकू देऊन वाण द्यायचे आणि आशीर्वाद घ्यायचा असतो.
आता आपण घरच्या तुळशीजवळ वाण ठेवूया.
सर्वप्रथम आपण तुळशीला पाणी वाहायचे आहे, नंतर दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे.
तुळशीला हळदी कुंकू लावायचे आहे
आणि आपल्याजवळ जी फुलं असतील ती आपण तुळशीला वाहूया.
आता आपण तुळशीजवळ वाण ठेवूया. वाणाला हळदी कुंकू लावून तुळशीला नमस्कार करायचा.
वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर एक वाण आपण आपल्या पतीला द्यायचे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. आता वडाच्या झाडाला पूजून आल्यावरती घरी जे देवाला वाण दिले होते त्यामध्ये काळे मणी आणि तो धागा गळ्यात घालायचा आहे. यामध्ये मी प्रत्येकी 5 मणी घेऊन एक गाठ मारली आहे. असे मी 25 मणी घेतले आहेत. हे तुम्ही गळ्यामध्ये 1 किंवा 2 दिवस ठेवू शकता, त्यानंतर ते तुळशीमध्ये ठेवायचे. अशी केली मी वटपौर्णिमा साजरी. आता आपण बघूया आमच्या गावची वटपौर्णिमा.
या आहेत माझ्या सासूबाई.
हे आमच्या घरातले सर्वजण वडाच्या झाडाला फेऱ्या घेत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला यावर्षी उपयोगी येणार नाही, पण पुढच्या वर्षी नक्की येईल. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला वटपौर्णिमेचा हा व्हिडिओ? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.